नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरीचं मैदान, आज ह्या गुरसाळ्याच्या आणि खरोखर महाराष्ट्र केसरी त्याला किताब देण्यात आलं आणि आज जी वादळनं मोठा कारनामा केला. आज बघूया, दोन शब्द जाणून घेऊया. दादा, कसं वाटत होता सेमीला खाली 2 नंबर सेमीमध्ये खरोखर अतितटीची लढत होते?
नाही, नक्कीच ही होती मनात थोडी हलचल चालूच होती, कारण मथुर पण आम्ही मथुर आणि वादल एक भाऊभावासारखेच आहेत. राहुल दादाचा आमचा चांगला संबंध आहेत आणि ही बैलं आम्ही एका जोट्यात पळालेली बैल आहेत. एकांच्या एकमेकाच्या विरोधात ते अनुचित झालेली होत्या गाड्या, पण यापुढे ही गाडी पण पळताना दिसेल. त्याच्यामुळं दोन भावाभावात लढत होती आणि सेमी पास झाली, त्याच्यामुळं चांगलं वाटलं आम्हाला.
आता असं वाटतं की सेमीत एका यावी नाही म्हणून?
नाही, वाटतं, प्रत्येकाला वाटतं आपापली बैलं नाही यावी, पण आता कसं होतं, चिठ्ठ्या तशा निघतात, त्याच्यामुळं जे ज्या चिठ्ठीवर येईल तिथे पळायलाच लागतं. इथे काही कारण सांगून जमत नाही, असं होतं.
आता मध्यंतरी वादळानं गॅप घेतला होता, पुन्हा त्या स्पीडनं तुमचं नाव खरोखर त्यानं 1400 नाव केले, काय सांगशील?
नाही, नक्की दोन हप्ते आपल्याला गुलाल नव्हता. 2 हप्त्यानंतर लगेच सलग 3 मैदानात आपण गुलालात राहिलो. बैलाला बैल नव्हते पुरत, थोडंसं बॅटपॅच चालू होतं. बैल आपल्या स्वतःच्या जोरावर भरपूर स्पीड लावत होता, पण कुठंतरी नशिबाची साथ नव्हती भेटत. कारण या क्षेत्रात आणि कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर नशिबाची पण साथ लागतं. ती ती कुठेतरी आम्हाला थोडीशी नशिबाची साथ नव्हती लागत. आता हे 3 मैदानात कंटिन्यू आम्हाला गुलाल पात्र होते.
जी दादा पहिलं स्पीड होतं ती स्पीड बी आज बघायला भेटलं आपल्याला.
नाही, नक्की नक्कीच. आता 3-4 महिने झाले बैल चांगला स्पीड लावते. म्हणजे पहिले बैलाला असं होतं की तलातनं बैल झाला पळायचा, असं प्रत्येकाची ही होती मनात ही होती. पण आता बैल जेव्हा तुम्ही 3-4 महिना बैल बघा, बैल पुढच्या रानाला बैल हातात राहते. म्हणजे कुठल्याही बैलासोबत, असं नाही बोलत आपण, प्रत्येक बैलासोबत पुढच्या रानाला बैल हातात राहते. म्हणजे आज बैलाला जेवढा अंतर असेल तेवढा बैल स्पीड वाढवत जाते पुढच्या रानाला.
आजचं फाटी कशी होती का तर फाटी पाऊस, बारीक बी पाऊस होता आणि आभाळ वातावरण, आणि जेव्हा मधनं गाडी लागली आणि शेजारी तर मथुर होता आपला.
नाही, नक्कीच. या फाटीला आम्ही सलग 3 वेळा पळालो. पहिल्यांदा बकासूर वादल पळालो, त्याच्यानंतर गुरु वादल पळालो, आज तांडव आणि वादल पळालो. तिन्ही मैदानात आम्ही या इकडे गोलालात राहिलो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे कदमवाडी मैदानात गेल्या वर्षी आम्ही इथे 2 नंबर केलेला, आज यावर्षी फायनलला राहण्याचं भाग्य भेटलं, हेच आम्हाला खूप आनंद होतो या गोष्टी.
म्हणजे सलग फायनल राहणं खूप कठीण आहे, पण खरोखर वादळनं जे करून दाखवलं, खरोखर जी वाट नक्की काय होणार आहे हे कोणालाच माहिती नव्हतं, शेवटपर्यंत लढत बघायला भेटली आपल्याला.
नाही, नक्कीच. कसं होतं, बैल इकडनं जेव्हा निघाला ना दाव्यावरनं, तेव्हा बैलाकडे बघून आम्हाला थोडासा अंदाज येतो बैल आज काहीतरी करणार आहे. कारण जेव्हा बैल चालत चाललेला तेव्हाच आम्ही बोललो काहीतरी आज आपल्याला गुड न्यूज म्हणजे भेटणार आहे. आणि तशी देवाकडे प्रार्थना करून आज बैलाने आम्हाला चांगली गुड न्यूज दिली आणि गुलाला ठेवलं. त्याबद्दल वादलचे मी आणि तांडवचे आभार व्यक्त करतो.
दादा, काय सांगाल तांडवबद्दल, काय सांगाल, कशी साथ दिली आज?
नाही, चांगली साथ दिली. तो पण नाशिकचा बैल किती दिवस चांगला पळत होता. हा पैरा किती दिवस चालू होता, पण योगायोग नव्हता येत. त्याच्या आज योगायोग आला आणि चांगली लढत होऊन चांगला गुलाल पण या दोन्ही बैलांनी दिला. कारण दोन मालकांचं, ऋषभ गावडे गुरुवाईलाचे मालक, त्यांचा तो तांडव. गुरुवाईलापासून आमची इच्छा होती एक दोघं गाडी एक पलावी, पण गुरुमध्ये नाही योग आला, पण तांडवमध्ये दोघांचा योग आला आणि दोघांची गाडी पळून आज चांगल्या गुलालात राहिली.
म्हणजे हा पायरा होण्यासाठी दोन मालकाची पण मन जुळावे लागतात, काय सांगाल?
नाही, नक्की नक्की. म्हणजे गेल्या वर्षीपासून, म्हणजे आज 1-1.5 वर्ष झाला हे दोघांचे बैल एकाच बॉल पळवण्यासाठी. कारण जेव्हा ग्रुप गेल्या वर्षी पळत होता तेव्हा त्यांचे पैरे होत होते किंवा आपले पैरे होत होते, ताळमेळ नव्हता जमत. यावर्षी तांडव आला, तांडवमध्ये पण बरेच चालू होते, पण आज झाला दोघांच्या मनानुसार पैरा झाला. विजय कबोली यांच्याकडनं कॉन्टॅक्ट झाला तिकडे आणि पैरा झाला. विजयने फोन केला, असं असं पैरा होते, काय करतं, म्हणजे करूया. कारण 2 वर्षाची प्रतीक्षा दोघांना पण होती, एक मैदान होऊन जाऊ द्या, काय होईल ते होईल. आणि आज गाडी मनारकी, दोघांच्या मनारकी गाडी पळाली, त्याच्यामुळे आज एवढी मोठी सेमी पास करता आली.
आणि वादळ आता कुठल्या कुठल्या नंदींसोबत पळायचा राहिलाय की बाबा या राहिलाय म्हणून?
नाही, आता कोणाच्या सोबत नाही राहिलं, फक्त जे खांद एक खांदा असतील तेच 2-3 बैल राहिले असतील, पण महाराष्ट्राचे जेवढे बैल झाले आहेत त्या सगळ्या बैलात पळालेलं आहेत. कारण आता कोण असा राहिलाच नाही की ज्या बैलांमध्ये पळवलं नाही म्हणून. बऱ्याच जणांची इच्छा आहे वादळमध्ये पण पळण्याची, आमची इच्छा होती ज्या बैलामध्ये पळण्याची आणि ती इच्छा आमची पण पूर्ण झालेली आहे या 2-3 वर्षात. बऱ्याच जणांची इच्छा आहे वादळमध्ये पळण्याची, त्यांचे पण स्वप्न लवकरच पूर्ण करू. कारण फक्त प्रत्येकाने आम्हाला समजून घ्या, कारण बैलाच्या स्पीडच्या अनुसार आम्हाला पैरे करायला लागतात. कारण या इकडच्या बिनजोड आणि या मैदानाच्या याच्यात पैरं करताना भरपूर अडचणी येतात. विषय म्हणजे अडचणीचा विषय म्हणजे कसा होतं, एखाद गुलाल गेला तरी दुसऱ्या मैदानाचं लगेच पैरं चेंज होतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याच्यामुळं कसं ते फाटी मैदान बघून आम्हाला पैरं करायला लागतात, त्याच्यामुळं प्रत्येकाला बैल देईल. जेव्हा बैल फ्री असतो तेव्हा मी ज्यांचे ज्यांचे कॉल येते त्यांना मी स्वतःहून कॉल करून पैरे करतो. आता तुम्ही गुरुवाल्यांचं बघितलं असेल किंवा बरेच अशी बैलं झाली, महबूब झाला, हे बरेच जणांचे बैलांचे विषय असतो. कधी इच्छा असतं आपण जेव्हा बैल फ्री असतो ना तेव्हा आपण नक्कीच पूर्ण करतोय, असं सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल, फक्त राग मानू नका, प्रत्येकाला बैल देण्यात येईल.
भाऊभावांचा साज कधी पळताना बघायला भेटेल आता?
नक्कीच लवकर पळताना भेटेल,
कारण का दोघांचा बर्थडे पण एकाच दिवशी असतोय.
100% या महिन्याच्या आतच, तारीख नाही सांगत पण या महिन्याच्या आत ही दोन्ही बैल एका जवळ पळताना दिसते. कारण 2 वर्ष प्रेक्षकांची भरपूर इच्छा आहे, मुंबईवाल्यांची पण इच्छा आहे आणि इकडच्या प्रेक्षकांची भरपूर इच्छा आहे ही गाडी एकत्र पळावं. बरेच जणांचे मेसेज येतात, दादांचा आमची चर्चा होते, पण कसं ते दोघांनी एकमेकाला दिलेली बैलं असतात, त्याच्यामुळं प्रत्येकाला शब्द जपून ठेवायला लागतात. पण या महिन्यात तारीख लवकरच म्हणजे लवकरच प्रेक्षकांना ही गाडी पळताना दिसेल.
दादा, जेव्हा रिवर्स आपला बैल येतो तेव्हा पहिऱ्याला खूप अडचण येते का?
नाही, रिवर्सचा विषय असा नाही. बैल आपला तुम्ही बघताय जरी गुलाल पडत होते पण बैल आपला कुठे कमी पडत नव्हता, बैल आपला पळतच होता. पहिल्याला नाही काय अडचण येतच नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ठीक आहे आपण 1 नंबरचा बैल नाही टाकणार, पण 2 नंबरचा जो बैल टाकतो, जो आपल्याला बैलाला सुटेबल होईल त्यानुसार आपण पैरे करतोच. त्याच्यामुळे बैलाला पैरे वेटिंगला, आता मी आताच सांगितलं ना की ज्या लोकांचे फोन येतात पैऱ्यासाठी त्यांना बैल द्यायला नाही भेटत, त्या टायमात आपण त्या माणसांना फोन करतो की आज बैल फ्री आहे, तुम्हाला पाहिजे, आम्ही बैल देतो. म्हणजे असं नाही की तुम्हाला नाहीच द्यायचं, पण म्हणजे आपण बोलतोय बैल आपला कमी नाही पडत, बैलाच्या हिशोबात आपला बैल चांगलाच बोलतोय असं.
दादा, मुंबईवरून एवढं सगळं मॅनेज कसं काय करताय? म्हणजे तुम्ही असताय मुंबईला असताय.
नाही, आपण बघा आज विश्वासानं आज बैल विजय कबोले यांच्याकडे शिरवल ग्रुपकडे आहे. आज माझ्यापेक्षा म्हणजे आमचा बैल असं नाही, यांचाच बैल आहे आणि ही लोक आमच्यापेक्षा तरी ही लोक जास्त ते बैलाची काळजी घेतात. म्हणजे आमचे तासा तासाला विजय कबोले, मी आणि या पोरांचे फोन चालू असतात, आता व्हिडिओ कॉल करतील, आता बैल असा आहे, रात्री कॉल करतील, म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला किंवा जरी बैल गोट्यांना बाहेर चालवायला न्यायचं असेल तरी मला फोन करू विचारतील, असं असं चाललंय. म्हणजे दोघांचं आमचे मनं जुलतात आणि दोघांच्या मनानुसार आज बैल चांगल्या ठिकाणी आहे आणि ती पोरं चांगले आहेत. बैल म्हणजे घरच्यासारखे घरच्या ठिकाणीच आहे असं, त्याच्यामुळं बैलाचा काय तेवढा विचार नाही. म्हणून मुंबईमध्ये आम्ही बेफिकीर राहतो. आज प्रत्येक मैदानाला येण्याचं कारण होतं आम्ही यांच्या याच्यावर येतो, विश्वासावर येतो, कारण ही पोरं शिरोलाली पोरं आहेत, त्यांच्या विश्वासावर आपण एवढे लांब येतो.
दादा, काय सांगाल अजून, आपला अच्युत ड्रायव्हर आहेत, ते कधी वादळच्या गाडीवर बसताना दिसतील?
अच्युत बरेच वेळा बसला आहे. अच्युतचा असं काय आता या सीझनला नक्कीच बोललो ना, जी गाडी पळणार आहे त्या गाडीवर तो अच्युत बसताना दिसेल.
आत्ता या सीझनला म्हणजे भावाभावांचा साज आणि अच्युत ड्रायव्हर हे
100%. म्हणजे भावाभावांचा साथ प्लस अच्युत, वादलचा पहिला मालक अच्युत, हे हा त्रिकूट तुम्हाला बघायला भेटेल. आणि आम्ही म्हणजे मी एक वैयक्तिक आणि विजय कपूर आणि आमच्या ग्रुपकडनं सनी ड्रायव्हरचा मी आभार व्यक्त करतोय. आज बैल म्हणजे जवळजवळ 4 ते 5 महिने सलग आपली बैल पलवते तो, पण आज मनातनं म्हणजे प्रत्येक गाडी प्रत्येक बैलासोबत पलताना पलवताना बैल एकदम मनातनं पलवते. आणि त्याचे म्हणजे आज बैलावर विश्वास भरपूर आहे, कारण त्याचा पण एक शब्द असतो की बैलाला कुठला पण बैल घाला, आजपर्यंत बैल आपल्याला हातातनं सोडून देत नाही. म्हणजे एक विश्वास बसला त्याचा या बैलावर. आणि त्याच्यामुळं जरी सेमी असेल, कुठला गट असेल, आमच्यापेक्षा तो पहिले हक्काने सांगते टाका गाडी, मी गाडी लावून दाखवते. म्हणजे आज त्याचा एवढा विश्वास झाला, एकदम एकदम घरच्यासारखा झाला आमचा.
घरचे ड्रायव्हर असले.
दादा, जेव्हा मैदान पडलं असतं किती दिवस अगोदर नियोजन असतं की?
नाही, आपलं 4 ते 5 दिवस अगोदर किंवा एक हप्ता अगोदर पण नियोजन असतं. कारण कसं होतं, तारखा ओपन मैदानं ठराविक पडतात, त्याच्यामुळं प्रत्येकाला तारीख द्यायला लागते, या मैदानाला तुम्हाला, त्या मैदानाला तुम्हाला. त्याच्यामुळं हप्त्याच्या आत आपलं नियोजन होऊन जातं आणि 15 दिवसाच्या वर आपण नियोजन करतच नाही.
आता वादळचं पुढचं नियोजन कसं असणार आहे?
5 तारखेच्या मैदानाला पळेल, 12, 17 आणि 24 तारीख. म्हणजे जी ओपन मैदानं पडली त्या मैदानाला 100% पळताना दिसेल.
आदतला जास्त जास्त आदत करून म्हणजे जास्त मध्ये पळत नाही का?
नाही, आदातमध्ये नाही पळवत, कारण तुम्हाला माहिती आहे बैलाचा तल तेवढा आहे. बैल सेमीला गटाला आदात वासराला घेऊन चालतोय, म्हणजे सेमीला बैल विचार नाही करत. मग उगाच कशा माहिती आहे का, आपण त्या आदातमध्ये द्यायचं त्याच्या विषयावर, पण उद्या काय त्यांच्या बैलाला दुखापत झाली, कारण बैल किती हातात असला तरी बैला समजून घेत नाही समोरच्या, कारण एकदा गाड्या पास झाल्या ना मग तो बैलाचा विचार करत नाही. मग उगाच आपल्यामुळं त्या आदात वासराचा उगाच हे नको. आणि जर आपल्या लेवलचा वासरू असेल, आता बघा आदातमध्ये आम्ही गणाभाऊमध्ये पळालो, त्याच्यानंतर एक्कामध्ये पळालो, कारण त्या बैलांचा स्पीड होता. आता सध्या राजा उर्मिला त्यांचा राजा हा, ही जी वासरं आहेत ही म्हणजे त्यासोबत पळण्यासारखी आहेत, त्याच्यामुळं अशा वासरांसोबत आपण टाकायला कधी पण तयार असतो.
आणि जे तुमचे बाकीचे पण नंदी आहेत ते घरचा साज कधी